नमस्कार मित्रांनो, shetkari life & Nisarg mahiti यामध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर आज शेतातलं न करता आज घरचं काम सुरू आहे. तर घरचं काय काम सुरू आहे आज तुम्हाला दाखवते मी. चला बघा, ही आपली शाळू किती काळपट आहे, पण उन्हाळ्यात आता धुवून ठेवली तर आपल्याला नंतर आता वाळून चिळून धुवून धावून ठेवली तर नंतर आपल्याला लवकर दळ. बघा, ही आपली शाळू किती काळपट आहे, पण उन्हाळ्यात आता धुवून ठेवली तर आपल्याला नंतर आता वाळून चिळून धुवून धावून ठेवली तर नंतर आपल्याला लवकर दळायला दिल्या जाते. आणि हे बघा, आता शाळू टाकली मी पाण्यात आणि यावर बघा कसं बोंड आणि जी काळी काणी असती अशी अशी काळपट काणी असती ती वर तरंगली. मग ही नंतर चाळणीत काढून घ्यायची आणि वाळू घालून द्यायची. खाली अशी शाळू आहे, पाणी पूर्ण पूर्ण पाणी असं काळं झालं आहे आपलं. असं असं हलवून हलवून घेतले, मग राहिलेले जे बोंड आणि काणी ती वर तरंगते. नंतर असं वरल्यावर ही जी काणी आणि बोंड असं वरल्यावर चाळणीने घेऊन टाकायची. एवढी घाण निघते आपल्या शाळूमध्ये. अशी दोन दोन मी या चाळणीमध्ये टाकते आपली शाळू. या चाळणीमध्ये मग जेणेकरून पाणी निथरून जाते आणि आपल्याला वाळायला पण सोपं जातं. हे बघा कसं पाणी गळतंय खाली. आणि भगोन्यातलं बघा ना किती काळं कुट्ट पाणी झालेलं आहे. त्यासाठी आपली शाळू धुणं सुरू आहे. खायला पण निर्मळ लागते आणि स्वच्छ पण होते. बघा मित्रांनो, अशी ह्या वाट्यावर आणि त्या वाट्यावर अशी दोन तीन टोपली अशी कशी तरी धुतली आज. आणि दोन वाळू घातलेली शाळू आणि त्या श तेवढ्या दोन तीन टोपल्यामध्येच बघा इतकी घाण निघलेली. या वेगळी टाकलेली मी, अशी इतकी घाण निघलेली इकडून ह्या बाजूने. त्यामुळे त्यामध्ये ना अशी काळी काणी असे, अशी काळी, त्या शाळूच्या भाकरी मग काळ्या येते. इतकी घाण निघली आणि स्वच्छ झाली आपली अशी.